तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढ्यात मोहिते-पाटलांना वगळून देवेंद्र फडणवीसांची आखली नवी रणनिती. बबनदादा शिंदे, संजयमामा शिंदे, प्रशांत परिचारक हे कल्याणराव काळे यांच्यासह माढ्यात देवेंद्र फडणवीसांचीच महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने पुन्हा रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. सध्या ते शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. अशातच कोणत्याही परिस्थितीत माढा मतदारसंघ जिंकायचाच या दृष्टीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नवी व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. मोहिते पाटील जाणार हे गृहीत धरून देवेंद्र फडणवीस यांनी माढा लोकसभेसाठी घेतली महत्त्वपूर्ण बैठक. प्रसंगी देवेंद्र फडणवीस यांनी सागर बंगल्यावर बोलावलेल्या या बैठकीस माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजयमामा शिंदे, आमदार प्रशांत परिचारक, माण-खटावचे आमदार जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे नेते कल्याणराव काळे यांच्यासह आदी उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील परिवार भाजपाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. भाजपला हा मतदारसंघ राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सध्या बैठकांचा सपाटा लावलाय. कोणत्याही परिस्थितीत माढा जिंकण्याच्या दृष्टीने व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. या सर्व राजकीय घडामोडींचं केंद्र सागर बंगला झाला असून माळशिरस येथील मोहिते पाटील विरोधकांची बैठक घेऊन त्यांची मोट बांधल्यानंतर आता मतदारसंघातील इतर आमदार आणि प्रतिनिधींची बैठकही फडणवीस यांनी घेतली असल्याचं समजतंय.